अमरावतीत मुसळधार पावसामुळे संत्रा बागांना फटका, शेतकऱ्यांचा संताप, मदत न मिळाल्यास तहसील कार्यालयासमोर मोर्चाची चेतावणी. अमरावती जिल्ह्यात गेल्या काही दिवसापासून झालेल्या मुसळधार पावसामुळे शेतीला मोठ्या प्रमाणात फटका बसला आहे. अरहर, सोयाबीन आणि कापूस या पिकांसोबतच संत्र्यांच्या बागांनाही मोठं नुकसान झालं असून शेतकऱ्यांवर आर्थिक संकट कोसळलं आहे. अचलपूर, मोर्शी, वरुड आणि चांदूर बाजार परिसरात हजारो क्विंटल संत्री सापडली आहेत. सडलेल्या संत्र्यांमध्ये कीड लागल्याने बागेत उभ्या असलेल्या संत्रा पिकांनाही मोठ्या प्रमाणात फटका बसला आहे. शेतकऱ्यांची महिन्यांची मेहनत आणि गुंतवणूक पाण्यात गेल्यानं त्यांचं मनोबल खच्ची झालं आहे. निराश झालेल्या शेतकऱ्यांनी कवठा बुद्रुक परिसरात शेकडो क्विंटल सडलेली संत्री एकत्र करून नदीत टाकली. या घटनेमुळं शेतकऱ्यांच्या वेदना आणि रोष स्पष्टपणे दिसून आला. शेतकऱ्यांनी शासनाकडून तातडीनं मदत मिळावी, अन्यथा आर्थिक संकटात ते पूर्णपणे कोसळतील अशी मागणी केली आहे. त्यांनी इशारा दिला आहे की जर आठवडाभरात नुकसान भरपाई संदर्भात ठोस पावले उचलली नाही तर अचलपूर तहसील कार्यालयावर मोठा मोर्चा काढण्यात येईल. या गंभीर परिस्थितीकडे प्रशासन आणि शासनानं तातडीनं लक्ष देण्याची गरज आहे. Bureau report, Mandal news, Amravati.
हे
दादा, कोणाचा आहे हा संत्रा?
हा माझाच आहे संत्रा. हो, वावरात होता. वावरात संत्र्याच्या झाडाखाली पडले आहेत संत्र.
हं, हं. हं, हं.
त्याच्यावर रोगराई वळून आली झाडावर अधिक.
हं, हं.
ते माणसं मजुरानं वेचून आणले, ट्रॅक्टरच्यात आणले, आता नदीवर फेकून राहिलं.
हं. कितीक नुकसान झालं आतापर्यंत तुमचं?
पंधरा लाखाचं नुकसान आहे साहेब.
म्हणजे पूर्ण बगीचाच अ, तुमचा हे झाला.
पूर्ण बगीचा गळून गेला आहे.
हे सगळे हे एवढे संत्रे तुम्ही नदीमध्ये टाकले सगळे सगळे?
हे सगळे नदी हे याच्या यानं रोगराई झाडावर येते आणि त्याच्या यानं अधिक रोग येतो, म्हणून ते फेकून देऊन राहिलं.
हां. अच्छा. मग याला कोय कोणी हे नाही का, तुम्ही व्यापाऱ्याकडे किंवा कोणी अ, कोणाला देऊ शकत नाही का आता सध्या?
कोणी लेवाल नाही, व्यापारी नाही येऊन राहिला कोणी. संतर नाही राहिलं साहेब, झाडावर संतर नाही राहिलं.
संत्र नाही राहिलेत. ओके. दादा, तुमचे एवढे संत्र आता हे गळाले किंवा खराब झाले, तर याच्यानंतर मग तुम्ही काय करणार आता? कसं काही अ, बाकी जे राहिलेले संत्रे ते अ, मार्केटमध्ये जातील का त्याचं असंच होईल त्याचं पण?
त्याचा आता काही भरोसा नाही आहे, आता पाऊस चालूच आहे आमचा.
हां. मग पाऊस चालू आहे तर मग काय करणार तुम्ही आता?
आता ते खपतीन नाही खपतीन हेही काही गॅरंटी नाही आहे.
हं, हं. तुमचं दादा, तुमची तीच कंडिशन आहे का सगळी?
हो, सत्तर ऐंशी हजार रुपये एकरी खर्च आला.
अच्छा.
खर्च आल्यानंतर आता सात आठ हजार बनतील एकरी का नाही सांगत. शासनाकडून अशा बा एकरी पन्नास एक हजार रुपये जर मिळाले आम्हाला एकरी, तर काही निदान आम्ही पुढचं आमचं उभं तरी करू.
बरं, बरं. हां, हां. हं, हं. हं.
नाही तर पुढे आता आम्हाला संत्र तो तोडाची व्यवस्था नाही आहे आमच्याजवळ. म्हणजे शेताच्या बाहेर बा तो संत्राच काढून फेकायचा आता पूर्ण, याची सोय नाही आहे.
हां, हां. म्हणजे हे जे ट्रॅक्टर वगैरे तुम्ही आणणं लावलं, तर हे पण म्हणजे लोकांना मजूर लावून करणार?
हे आम्ही दहा शेतकरी मिळून केलं, कारण
पाच सहा कास्तकार
हां.
आमची एवढी ताकद नाही राहिली आता.
मिळून.
दहा शेतकरी म्हणून एक ट्रॅक्टर केलं आणि त्या ट्रॅक्टरच प्रत्येकाचे दहा वीस कॅरेट घरच्या घरी लेकरं बाहेर नेणं आहे आणि वेचणं आहे आणि ते बाहेर फेकून देणं आहे.
हां, हां. हां, हां. अच्छा.
तर पाणीच पाणी आहे ना बा वावरात.
आणि म्हणजे पावसा हे पावसामुळंच नुकसान झालं सगळं सगळं.
हा हा
झाडाला
हा, पाऊस पाऊस
पावसामुळे.
संतर नाही राहिलं साहेब, झाडाला संतर नाही राहिलं.
एवढाला पाणी आहे टोंगे टोंगे संत्रात.
ठीक आहे. तर दादा, आता मला सांगा की बुवा म्हणजे संत्र्याचं जे काही आहे आता, म्हणजे जे जे सेलिंग आहे किंवा व्यापारी वर्ग येतो संत्रा घ्यायला, तर ते म्हणजे व्यापारी येतात का बंद झालेत आता घेण्यासाठी?
आता या व्यक्तीचा चार लाख पंच्याहत्तर हजारात मागितला. हा मोठा खुश होता पंधरा दिवसाच्या आधी, मग यानं आपले स्वप्न पाहिले, आता हे करू ते करू.
हां. हां, हां. हां, हां. हां. हां.
पण आता अशी जी कंडिशन आहे, काहीचा बगीचा चाळीस हजारात मागितला व्यापाऱ्याने.
हां. अच्छा.
त्याला म्हटलं या पद्धतीनं देऊन दे, चाळीस हजार भेटते त्याच्यातच आपलं भलं होईल.
म्हणजे एवढं मोठं नुकसान आज आजकाल झालं म्हणजे.
नुकसान म्हणजे सांगूच नका, अशी परिस्थिती काय पुलावून उड्या मारून द्यावं.
अरे ओके.
आम्ही मुख्यमंत्री महोदयांना एवढंच विनंती आहे की येणाऱ्या काळात बा जर आम्हाला उभं करायचं असेल, जशा पंजाबच्या सरकारनं एकरी वीस हजार पन्नास हजार रुपये कबूल केले, ते स्टेट आपल्यापेक्षा खूप कमजोर आहे.
हं. हं, हं.
आपण पूर्ण भारतात आपलं प्रगतशील महाराष्ट्र आहे, आपली जी डी पी वगैरे जे आहे एक नंबरवर आहे.
बरोबर. हां.
त्या उद्देशानं आपल्याला एकरी पन्नास हजार रुपये दिले तर हे शेतकरी डबल आम्ही उठून उभे होऊ, नाही तर आम्हाला म्हणजे मरणाशिवाय पर्याय नाही आहे, नाही तर मग मारल्याशिवाय पर्याय नाही आहे.
राईट. राईट.
बस.
हे संदर्भ साहेब, तुम्ही हे संदर्भ आहे, काय करणार आहे याचा का शेतकरी?
नक्कीच.
हे संदर्भ आहे, काय करणार आहे याचा शेतकरी?
कोण घेणार आहे विकत?
आम्ही आता रस्त्यावर उतरतो आता भाऊ, आम्ही हायवे रोडवर झोपतो आता. हे पैसे जर हा.
आता आम्हाला घुसून मारायचा नाही तर इथून उड्या मारायचा पर्याय राहिलेला आहे.
हे आता हे संदर्भ कोणत्या मंत्र्याच्या घरासमोर नेऊन टाका हे सांगा ना.
कृषी मंत्री पडला तिकडे, तो त्याच्याच तिकडचं नाही पोंदरा, तर आमचं काय पाहणार आहे? एक तर विदर्भाचा कोणी वाली नाही, म्हणाले मुख्यमंत्री आहे विदर्भाचा, पण काही नाही आहे, परिस्थिती लय नाजूक आहे आमची.
हे संदर्भ आहे, काय काय होणार आहे संत्र्याचं?
आता संत्र्यानं हायवे बंद करणार आहोत आम्ही, ट्रकच्या ट्रक झाल्या लेकरा बाय असेल उचलाले नेऊ आणि रस्ते बंद करून टाकू.